मार्गशीर्ष महिना चालू झाला की ओढ लागते ती मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी व्रताची. या व्रताची मांडणी कशी करावी याचा सविस्तर व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. ज्या ठिकाणी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून त्या जागी रांगोळी काढून घ्यावी. रांगोळीवर हळदी कुंकू, अक्षदा व फुले व्हावीत. रांगोळीवर चौरंग मांडून त्यावर स्वच्छ कापड अंथरावे. सर्वप्रथम दिवा लावून आपल्याला इथे दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. नंतर चौरंगाच्या मध्यभागी तांदूळ वाहून त्यावर हळदी कुंकू आपल्याला व्हायचे आहे व त्यावर कलश मांडून त्यामध्ये पाणी, हळदी कुंकू, सुपारी, नाणे व दुर्वा व्हायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला पाच पालव्या त्या कलशामध्ये ठेवायच्या आहेत व त्यावर नारळ ठेवायचा आहे. कलशावर मांडलेल्या श्रीफळाला आपल्याला इथे हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यासोबतच कापस वस्त्र घालायचे आहे आणि देवीला आवडतील अशा आभूषणाने आपल्याला इथे कलशाला सजवून घ्यायचे आहे. तसेच कलशावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर आपल्याकडे जर देवीचा फोटो असेल तर त्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. व्रताची माहिती सांगणाऱ्या पुस्तकाचेही इथे आपल्याला पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना पाण्याने तसेच पंचामृताने इथे अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तिलासुद्धा पाण्याने व पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा नक्की जप करावा. त्यानंतर गणपती बाप्पा आणि श्री महालक्ष्मी यांची आपल्याला चौरंगावर स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी अगोदर आसनावर अक्षता, हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवी अथवा गजलक्ष्मी माता असेल तर त्याची स्थापना तुम्ही तिथे करू शकता. त्यांची आपल्याला पंचाक्षरी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाच विडे ठेवायचे आहेत. विड्यावरही अक्षदा, हळदी कुंकू व फुले वाहून घ्यायची आहेत.
खडीसाखर, दूध, खीर याचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच विविध प्रकारची पाच फळे आपल्याला इथे ठेवायचे आहेत. देवीची ओटी भरून अगरबत्ती, धूप, दिवा, कापुराने आपल्याला ओवाळून घ्यायचे आहे व मनोभावे पूजा करायची आहे. अशी मनोभावे पूजा केली तर देवी नक्कीच आपल्याला प्रसन्न होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.